कर्जत मुरबाड महामार्गावर पोही गावाजवळ तीन फाट्यावर सकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास ट्रक व रिक्षाचा भीषण अपघात घडला. यामध्ये टाटा कंपनीची अल्ट्रा ट्रक क्रमांक MH 04 KU 1398 हा ट्रक चालक अमर राठोड, राहणार बदलापूर, हा पनवेलवरून HP गॅसचे सिलेंडर घेऊन शहापूरच्या दिशेने निघाला होता. कळंबजवळील पोही येथे तीन फाट्यावर गाडी भरधाव वेगाने येत असल्याने चालकाचे नियंत्रण सुटले व ट्रकने नेरळ दिशेला जात असणाऱ्या रिक्षेला जोरदार धडक दिली. रिक्षाचालक यशवंत परशुराम डोंगरे, राहणार बोरगाव, हे चालवित असलेली रिक्षा क्रमांक MH 46 BP 6843 हिला जोरात धडक दिल्याने रिक्षा बाहेर फेकली गेली. त्यावेळी रिक्षामध्ये गौतम बनसोडे व अवधूत सोनावणे हे दोन प्रवासी होते. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसून प्रवासी व रिक्षा चालक यांना किरकोळ दुखापत झाली आहे. मात्र ऑटो रिक्षाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. गॅस सिलेंडरची गाडी कळंब पोलीस स्टेशन येथे जमा करण्यात आली असून अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक वसावे करीत आहेत. Janoday करिता गणेश पवार, कर्जत.